amravati जिल्ह्यात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले बेलोरा विमानतळाचे आता लवकरच लोकार्पण उद्घाटन होणार असल्याचे खासदार navneet_rana यांनी स्पष्ट केले. बुधवारी खासदार नवनीत राणासह शिष्टमंडळाने विमानतळ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून माहिती जाणून घेतली. निर्माण होत असलेले कंट्रोल इमारतीत amravati जिल्ह्याच्या संस्कृतीचा देखावा तयार होणार असल्याची सुद्धा माहिती जाणून घेतली. येणाऱ्या जून किंवा जुलै महिन्यात बेलोरा विमानतळाचे उदघाटन होणार आहे. यावेळी खासदार navneet_rana यांनी विमानतळाच्या लँडिंग रस्त्यावर व्हीलचेअरने फेरफटका मारला. amravati जिल्हा विभागीय स्तरावरील मुख्य जिल्हा असताना सुद्धा अनेक वर्षांपासून इथे विमानतळ व्हावे अशी राजकीय, व्यावसायिक सह पर्यटकांकडून मागणी होती. याकरिता बेलोरा येथे अनेक वर्षांपासून जागा निवड केली असताना सुद्धा येथील विमानतळाचे बांधकाम रखडलेले होते. अखेर याच बेलोरा विमानतळाकडे खासदार navneet_rana यांनी स्वतः लक्ष टाकून संसदेत आणि केंद्र स्तरावर पाठपुरावा केल्याने आता अमरावतीकरांच्या सेवेत काहीच महिन्यात बेलोरा विमानतळ सज्ज होणार आहे. येथील सर्व कामे आता अंतिम टप्प्यात आले असून 28 फेब्रुवारीला सकाळी खासदार navneet_rana यांनी बेलोरा विमानतळावर दाखल होऊन पाहणी केली. खासदार navneet_rana यांनी येथील लँडिंग मार्गावर व्हीलचेअरने फेरफटका मारला. बेलोरा विमानतळावर निर्माण होणाऱ्या कंट्रोल इमारतीची सुद्धा पाहणी करून संबंधित अभियंता आणि अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली.
नाही, हे तेव्हाही होतं.
टोल गेला होता ना.
ही जी बिल्डिंग आहे ही टर्मिनल बिल्डिंग आहे, ज्यामधून जाणारे आणि येणारे प्रवासी या ठिकाणून विमानात प्रवेश करतील आणि येथून बाहेर खासदार navneet_rana या संपूर्ण परिसराची पाहणी करून लवकरात लवकर करावं असे निर्देश खासदार navneet_rana या ठिकाणी अधिकाऱ्यांना देत आहेत.
पण इन्फ्रास्ट्रक्चर आपण बनवलं, आतली जी आहे त्याचं फर्निचर असं नाही डब्बा नाही, नाही आपल्यासाठी कैसा रहेगा, इंटीरियर अच्छा बनना चाहिए. टर्मिनल बिल्डिंग बनवली आणि एक एटीसी सिग्नल तर झालं, संपला विषय. असं नाही झालं पाहिजे. क्योंकि इतना अच्छा अभी इतने बजट में इतने प्रॉब्लम्स हम लोग इधर तक लेके आए, उसको डब्बा नहीं बनाना है सिर्फ. नहीं, it should not be like Mumbai or some compare to any other place, but it should not typically made as a small city.
नाही, मॅडमचं म्हणणं असं आहे की जसं एखाद्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर आपण गेलो तर तिथं जे फील होते, तिथं जे फील होते ते फील इथं आलं पाहिजे.
जहाँ हा हा मग नाही, असं झालं पाहिजे की it should be a model की भाई असाही होऊ शकते.
बरोबर.
मॉडल वैसे ही बना रहे हैं ऑलरेडी.
कोशिश तर चालू आहे.
डीसीएमडी मैडम से डिस्कशन भी हो गया है कि
फिर वैसे ही बनाना है कि कोई उतरे amravati तो उनको लगना चाहिए कि भाई बड़े शहर में आए हैं हम लोग.
एक प्लीजेंट, हाँ, एकदम मतलब जो भी अपने amravati के स्पेशलाइज चीज है सब उसमें हम एक देखने चाहिए.
बहुत मेहनत की है, वो मेहनत दिखनी चाहिए. आपण मेहनत केली है तो दिसली पाहिजे.
हाँ, डिपार्चर एरिया,
नहीं, सब करेंगे ना. अभी जैसे हमारे यहाँ पे कैसे
हाँ, त्या थीम सगळ्या येणार आपल्या.
तुकडोजी महाराज, गाडगे महाराज,
है, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, ट्राइबल, अंबा देवी, ये जो है फॉरेस्ट का मेलघाट है.
अंबादेवीचं देवस्थान, मेळघाट, मेळघाट पण आलं पाहिजे.
वो सब लेगा सब.
सातपुडा व्हॅली.
Because आता पुढे कसं होईल, टुरिझमसाठी हा स्थळ होणार आहे.
बरोबर.
तो त्या
पीछे आ जा, पीछे आ जा.
तसे नाही पाहिजे, सुंदर पाहिजे.
तसं सुंदर पाहिजे.
Formality, it should be creativity.
आणि इथं सुंदर गोल्ड बिल्डिंग झाली त्या टाईपमध्ये याला
हा, बस आल्यानंतर माहीत पडलं पाहिजे की अमरावतीच्या एअरपोर्ट यात चर्चा झाली पाहिजे.
Last impression last impression.
विमानतळसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांच्याकडून खासदार राणा यांनी माहिती जाणून घेतली.
आपण ते पैसे आणले, पैसे पहिले तर हा स्क्रॅच मध्ये जाईल. तेव्हा कपूर साहेबांनी मला सांगितलं, आता तुम्हीच हिला करू शकतात, आमचे बसचे वर्क झालाय.
सांगतो ना, ह्या सगळ्या गोष्टी आधीच
रनवेच्या आधी
ती वेगळी गोष्ट, ती वेगळी. नंतर जे आणले
आले पहिले, हे पहिल्यापासून तर आम्ही तसं कसं मग नेर मॅडम होती आपली, नायर मॅडम, नायर मॅडम ना, हा नायर मॅडम, नायर मॅडम सोबत बोलली, ते आमची खूप क्लोज आहे, मी त्यांच्यासोबत बोलली, कारण ही एअरपोर्टची तेव्हा मी त्यांच्यासोबत आम्ही बँकमध्ये सोबत होतो तेव्हा आम्ही बोललो होतो
झाल्याबरोबर या विमानतळाच्या विकासासाठी आवश्यक असणारा 75 करोड रुपयांचा निधी हा केंद्र सरकारकडून खेचून आणला, राज्य सरकारकडे पाठपुरावा केला आणि आता या विमानतळाची सर्व कामे ही अंतिम टप्प्यात आली असून लवकरच नाईट लँडिंगसह या ठिकाणी विमानतळावरून विमान उड्डयन होणार आहे. केंद्रीय विमान उड्डयन मंत्री श्री ज्योतिरादित्य शिंदे साहेब यांच्यासोबत खासदार नवनीत राणा यांनी विशेष बैठका घेतल्या.
म्हणून तो काम सुरू झालं.
या ठिकाणचे प्रकल्प अधिकारी.
लहान शहरात आगमन होणारे विमान न होता सुसज्ज आणि उच्चस्तरीय विमानतळ व्हावे असा खासदार नवनीत_राणा यांचा मानस असून त्या दिशेने वरिष्ठ स्तरावर मागणी होत असल्याचे खासदार नवनीत_राणा यांनी सांगितले.
कंटिन्यू प्रयत्नात आहे की लवकरात लवकर माझा एअरपोर्ट, तुम्ही जर माझे मागे पाहिलं तर ATCची बिल्डिंग आहे, ती ऑलमोस्ट कंप्लीट झालेली. This is the last floor, right? हे शेवटचा फ्लोअर आहे, शेवटच्या फ्लोअरची हे सगळं काम झालेलं आहे आणि इथून सगळं काही कंट्रोल होणार आहे. कंट्रोल टेक्निकली जे कंट्रोल करतात ते या बिल्डिंगकडनं होणार आहे. आपण याच्या अगोदर टर्मिनल जी बिल्डिंग आहे तिथे सुद्धा जाऊन आलो आणि मी तेच म्हणत आहे की it should not be just a small town airport. हे असं नाही बनलं पाहिजे की आम्ही जसं छोटे छोटे टाऊनमध्ये जातो की फक्त सेकसाठी आपण एअरपोर्ट बनवलं आणि लँडिंग आणि टेक ऑफ झाला पाहिजे तिथपर्यंत ना विचार करताना येणारा भविष्य जे आमच्या टेक्स्टाईल पार्कचे जेवढेही व्यापारी बिझनेसमॅन इथे येतील तर त्यांना आल्यानंतर it should get a positive vibes, बा मी करेक्ट ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत आहे. तर त्या पद्धतीचा इन्फ्रास्ट्रक्चर तर आहे, पण त्याच्यासोबत जे ब्युटिफिकेशन आतमध्ये होणार आहे, नाव वर्ल्ड ब्युटिफाईड जे एअरपोर्ट आहे ते बँगलोरला आहे. तर हे सगळी गोष्टी जे मॅडम आहे आमच्या मुंबईमध्ये बसतात, ज्यांच्या अंडरमध्ये हे सगळं चालतं आहे एअरपोर्टचा, त्यांचेही व्ह्यू तसंच आहे आणि आमचे कॉन्ट्रॅक्टर, आमचे जेवढे टेक्निकल काम करत आहे एअरपोर्टच्या मागे त्यांचेही हे आहे. माझा प्रयत्न होता की मी मार्च एप्रिलपर्यंत हिचं भूमिपूजन उद्घाटन लोकार्पण केलं पाहिजे, बट मधात तो 7-8 महिन्याचा जे काळ होता ते बंद होता काम पूर्ण आणि त्याच्यामध्ये जे प्रॉब्लेम आली, otherwise we would have complete, आपलं टार्गेट कंप्लीट केलं असतं. पण येणारे काही महिन्यात, 2-4 महिन्यामध्ये आपण हे कंप्लीट करू. सुंदर असा एअरपोर्ट हा कंप्लीट करून amravatiमध्ये लवकरात लवकर हे सुरू होईल, एवढं मी सांगू शकते सगळ्यांना.
तरी कोणत्या
सांगितलं आहे की जी आतमध्ये ब्युटिफिकेशनचं काम आहे, त्याच्यात आपलं जे कल्चरल आणि जे संतांची नगरी म्हणून आपण देत आहे, तर आपला व्ह्यू त्या घेऊन ते आपण आतमध्ये जे ब्युटिफिकेशन करणार आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे, गाडगे बाबा आहे आणि अंबादेवी आहे, आपला फॉरेस्ट आहे, बांबू उत्पादन खूप आहे, संत्र्याचं खूप मोठं स्थळ आहे. तर या सगळे कॉटनला, ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन एक एक कॉर्नर जेव्हा लोक येईन तर त्यांना कळलं पाहिजे Amravati is famous for what. कारण येणाऱ्या काळामध्ये जसं मेलघाटमध्ये सगळ्यात मोठं सिंगल रोपिओ स्कायवॉक बनत आहे, तर त्याचं काही चित्र असं दिसलं पाहिजे की भाई एशियाचं सगळ्यात मोठं आहे आणि टेक्स्टाईल पार्क, हा सगळी गोष्टीला धरूनच आपण करणार आहे.
इको टुरिझमला महत्त्व देणार, इको टुरिझमला.
हां, इको टुरिझमला जे फर्स्ट प्रेफरन्स आहे, सगळ्यात महत्त्वाच्या, देशातून जेव्हा लोक इथे येईन स्कायवॉकसाठी आणि इथे शॉपिंग जे फेमस आहे आमच्या ड्रीम पार्क, विझीलँड, तखतमल, या जेवढेही मोठं एक कपड्याचं मार्केट आहे, त्यालाही घेऊन सगळे लोकांना कळलं पाहिजे एअरपोर्ट उतरल्यानंतर की चिखलदरा is beautiful. हां, आमचं फॉरेस्ट जे आहे, जंगल सफारी, सगळ्या धरून आम्ही ब्युटिफिकेशन
अंदाजे कोणत्या महिन्यात सुरू होईल?
पूर्ण केलं पाहिजे. बट एप्रिलपासून 2 महिने पुढे हे जाणार आहे, कारण ज्यामुळे मधात 40 दिवस आम्ही जेव्हाही VIPs येतो तर त्यावेळीस एक दिवस हा पूर्ण कामला ब्रेक द्यायला लागते, कारण की because of security reason. तर तो असे धरलं तर आमचे 40 दिवस त्याच्यातच गेले आहे. तर म्हणून आम्ही आमचा प्रयत्न आहे की हे जून जुलैपर्यंत एअरपोर्ट पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे आणि ते होईल. It is no break in between.
विमानतळावर निर्माण होणाऱ्या इमारतीत amravati जिल्ह्याच्या संस्कृतीचा देखावा तयार करण्यात येणार असल्याची सुद्धा खासदार राणा यांनी माहिती दिली. येणाऱ्या जून किंवा जुलै महिन्यात बेलोरा विमानतळाचे लोकार्पण उदघाटन होणार असल्याची प्रतिक्रिया खासदार navneetrana यांनी स्पष्ट केली.
आमचे amravatiचे तयार झालेलं आहे. It is almost everything is done. Night लँडिंगचंही काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. It is just त्यांचे जे लाईट आहे ते प्लेस करायचे आहे, otherwise everything is ready. तुम्ही जर पाहिलं माझे राईटमध्ये तर ते टर्मिनल बिल्डिंग आहे आमची आणि टर्मिनल बिल्डिंगनंतर आपण आता ATC जी टावर असते ती आणि जे कंट्रोल करणारा, जे टेक्निकली कंट्रोल करणार आहे ते आपण पाहिला. आणि दिस is the runway जे येणाऱ्या काळामध्ये माझी अमरावतीकर हवाई चप्पल घालणारे लोक हवाई जहाजमध्ये उडतील, ही माझी अमरावतीकर.